आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनची धमाकेदार कामगिरी, 53 गोवंशची केली सुटका. मालेगाव मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वरील चिखलओहोळ शिवार येथील हॉटेल ग्रीन प्लाझा समोर पोलिसांनी छापा टाकून टाटा कंपनीचे कंटेनर क्रमांक HR 67 B 3613 मधून विना परवाना व निर्दयतेने बांधून नेण्यात येत असलेली 53 गोवंश जनावरे ताब्यात घेतली. यामध्ये 8 जनावरांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनातून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने ही कठोर कारवाई केली. आरोपींनी ही जनावरे कत्तलीसाठी निर्दयतेने व विनापरवाना वाहतूक केली होती. वाहनासह एकूण 35,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हा क्रमांक 669/2025, कायदेभंग, भारतीय न्याय संहिता कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5, 5 अ, 5 ब तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम 1976चे कलम 11 नुसार सदर कारवाई करण्यात आली असून याबाबतची फिर्याद पोलीस शिपाई किरण भगवान राऊत यांनी दिली असून पोलिसांनी कंटेनरचा चालक व एक अन्य इसम या संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. सदर घटना घडली दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल ग्रीन प्लाझा समोर घडली आहे. जनावरांना दोरखंडाने घट्ट बांधून निर्दयतेने कत्तल करण्याच्या उद्देशाने बेकायदा वाहतूक होत असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे कंटेनर ताब्यात घेऊन जनावरांची सुटका झाली. मृत जनावरांचा पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार फुलमाडी करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधनेसह विशाल शिवदे.